नमस्कार, Nikita's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शंकरपाळीची रेसिपी बघणार आहोत. अतिशय मस्त खुसखुशीत आणि झटपट बनतात, कोणतेही प्रमाणाची जास्त गरज पडत नाही. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती छान अशा त्याला लेयर्स पडले आहेत आणि आतमधून देखील किती खुसखुशीत अशा झालेल्या आहे. तुमच्या देखील शंकरपाळ्या या दिवाळीला अशाच होणार आहेत. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे सर्व माहिती तुम्हाला पूर्णतः मिळेल. येथे मी तोडून देखील दाखवते. अगदी मस्त पटकन तुटतात आणि अगदी खुसखुशीत होतात. बनवल्या तेव्हा बघू शकता तुम्ही किती छोट्या होत्या आणि तेलात घातल्यानंतर तळल्यानंतर खूप छान अशा फुलतात. याच्यावरूनच तुम्हाला समजत असेल किती छान अशा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर नक्की या दिवाळीला बनवून बघा, खूपच छान होतात आणि सर्वांना खूपच आवडतील. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. तर या रेसिपी करता मी येथे कढईमध्ये एक वाटी पाणी घेणार आहे. आपल्याला एकाच वाटीचे प्रमाण घ्यायचे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असेल तर दोन वाट्या घेतल्या तरी चालेल. आता त्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे आणि साखर पूर्णतः आपल्याला विरघळू द्यायची आहे, म्हणजे त्याला एक उकळी देऊन घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असेल तर दोन वाट्या घेतल्या तरी चालेल. आता येथे मी तूप वितळवून घेतलेलं आहे एक वाटी. तीन तिघांचे प्रमाण आपल्याला समान घ्यायचे आहेत, त्यामुळे शंकरपाळी बिघडायचा प्रश्नच येत नाही. आपल्याला तिन्ही प्रमाण समान घ्यायचे आहेत. अगदी मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या बनतात. तेलात टाकल्यानंतर फुटत देखील नाही आणि मधून अशा खुसखुशीत बनतात. आता तूप मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तूप छान उतळलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आता मी एक चमचा वेलची पावडर घालणार आहे. तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता, नाही घातली तरी काही हरकत नाही. आता इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर अगदी थोडंसं आपल्याला मीठ यामध्ये घालायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्याची टेस्ट अगदी छान होते. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता यामध्ये मी बोट घालत आहे तरी काही गरम नाही. यावरून समजायचं की हे गरम नाही. अगदी थंड झाल्यावरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता यामध्ये बसेल तितका मैदा आपल्याला घालायचा आहे. तर मी इथे तीन मा-, वाट्या मैदा यामध्ये घालून घेत आहे आणि चमच्याने असं मिक्स करून घेत आहे. नंतर आपल्या हाताने व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीला पीठ मळतो तसं मळायचं नाही, फक्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे खूपच छान लेयर्स त्याला येतात, त्यामुळे जास्त आपल्याला रफ क-, रफली हे पीठ मळायचं नाही. आता तुम्ही बघू शकता हे थोडंसं पातळ दिसत आहे, त्यामुळे मी यामध्ये अजून एक वाटी मैदा घालणार आहे. अशा चार वाट्या मैदा मी यामध्ये घातलेला आहे. अजून आपल्याला लागला तर घालू शकतो आपण. जसं पीठ आपलं बाइंड होतं तसं तसं आपल्याला यामध्ये मैदा घालावा लागतो. तर एवढ्या वाटीच्या प्रमाणामध्ये माझ्या अर्धा किलो शंकरपाळ्या झालेल्या होत्या.
तर तुम्हाला जास्त करायचे असेल तर तुम्ही थोडीशी मो मोठी वाटी घेतली तरी चालेल किंवा एक वाटीऐवजी दोन वाट्या घेतल्या तरी चालेल. आता पूर्ण सर्व संपूर्ण मिळून इथे माझ्या पाच वाट्या मैदा झालेला होता, म्हणजेच अर्धा किलो मैदा मी इथे घेतलेला आहे. तर अर्धा किलोच्या शंकरपाळ्या आपल्या इथे होणार आहे. खूपच छान अशा लेयर्सवाल्या शंकरपाळ्या आपल्या होत्या. तिथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं रेडी झालेलं आहे. या प्रमाणामध्ये पीठ आलं तर समजायचं. आता मैदा यामध्ये ॲड करायचा नाही आणि आपल्याला झाकून हे दहा मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे मैदा छान फुलतो. आता इथे दहा मिनटं मी ठेवलेलं होतं, मैदा असा छान फुललेला आहे. आपण बघूया, पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. आता याची आपण एक पिठाचा उंडा घेणार आहोत आणि शंकरपाळीसाठी एक पोळी लाटून घेणार आहोत. अगदी छान आपलं असं पीठ सॉफ्ट झालेलं आहे. आता मी पिठाचा एक उंडा घेत आहे, तो आपल्याला व्यवस्थित असं मळायचा आहे हातावर आणि त्याचा एक असा गोळा करून आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी रेसिपी बनवताना भांड्यांचाही जास्त वापर होत नाही. आपण कढईमध्येच मिश्रण बनवलं आणि त्यामध्येच पीठ मळलेलं आहे, त्यामुळे भांड्यांचा पसारा देखील होत नाही. आता इथे मी पीठ घेतलेलं आहे, त्याची आपल्याला पातळसर पोळी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पोळी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे खूपच छान अशा लेयर्स शंकरपाळीला येतात, त्यामुळे ही प्रोसेस नक्की करा, स्किप करू नका. आता ही दोन्ही साईडनी फोल्ड करून परत त्याला असे फोल्ड करून घेतलेले आहे आणि त्याला स्क्वेअर आकारामध्ये असं फोल्ड केलेलं आहे. आता आपल्याला परत याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे आणि पातळ लाटायचं नाही, मीडियम आपल्याला लाटायचं आहे, जास्त जाडही लाटायचं नाही. आता व्यवस्थित हे मी लाटून घेत आहे. आपल्या शंकरपाळ्या खूपच छान होणार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटत आहे हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि नक्की ही रेसिपी बनवून बघा. आता हे व्यवस्थित असं मी लाटून घेतलेलं आहे. त्याला आपण सेप देण्याकरिता साईडच्या कडा मी कापून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित असा सेप दिसेल. तर स्क्वे स्क्वेअर आकारामध्ये मी कट करत आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये हव्या असतील त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. इथे तुम्ही बघू शकता जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ नाही, मीडियम आकाराचं मी ठेवलेलं आहे, कारण तेलात घातल्यानंतर आपल्या शंकरपाळ्या खूप छान अशा फुलतात, त्यामुळे जास्त जाड ठेवायच्या नाही. शंकरपाळ्या तळताना खूप अशा टिप्स असतात ज्या लक्षात ठेवून जर तळल्या तर खूप छान अशा खुसखुशीत होतात, त्यामुळे व्हिडिओ नक्की पुढे बघा, स्किप न करता. आता व्यवस्थित अशा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत, एकसारख्याच कट करायच्या आहेत जेणेकरून व्यवस्थित अशा दिसेल. तर मी इथे सर्व शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या कट झालेला आहे. साईडचा जो भाग आहे तो मी साईडला का करून घेतलेला आहे, कारण त्याचा शेप जरा थोडासा बिघडलेला होता. तर हे पीठ व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला परत झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ आपलं सुकत नाही. आता इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. आता आपण ह्या तळून घेऊया.
आपल्या ह्या शंकरपाळ्या अतिशय दुप्पट तिप्पट फुलणार आहेत. तेलात घातल्यानंतर मस्त अशा होतात. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे, चिपकत नाही एकमेकांना, त्यामुळे एका प्लेटमध्येच काढून घ्यायचे आहेत. आता तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेलाचे टेम्परेचर लक्षात ठेवायचे आहे, जास्तही ठेवायचे नाही. येथे तुम्ही बघू शकता मी थोडंसं पीठ घालून बघितलं आहे, फक्त त्याला असे बबल्स आले तर समजायचं आपलं परफेक्ट आहे. जास्त हाय फ्लेमवर आपल्याला शंकरपाळ्या तळायच्या नाही, नाहीतर सर्व वरतून लाल होतील आणि मध्ये कच्च्या राहतील. आणि खूपच बारीक गॅस असला तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात, त्यामुळे लक्षात ठेवा अगदी मीडियम गॅसवर आपल्याला असं तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदी थोडे थोडे बबल्स आले तर आपण शंकरपाळ्या यामध्ये घालून घेणार आहोत. शंकरपाळ्या तळायला हा वेळ थोडासा लागतो जास्त, तरच आपल्या शंकरपाळ्या छान होतात. त्यामुळे नक्की हळूहळू गॅसवरच आपल्याला ह्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. झाऱ्यावर मी शंकरपाळ्या घालून घेतल्या आहेत आणि तेलामध्ये हळूच आपल्याला सोडायच्या आहे. हाताने घातल्यानंतर चटका भाजू शकतो, त्यामुळे मी झाऱ्यावर घालत आहे. झाऱ्याने पटकन तेलामध्ये सोडता येतात. आता तुम्ही बघू शकता अगदी बारीक बारीक असे बबल्स येत आहे. असंच तेलाचं टेम्परेचर आपल्याला हवं असतं तरच आपल्या शंकरपाळ्या छान होतात. तर तेलाचे टेम्परेचर बरोबर असणे खूप महत्त्वाचे आहे. तर अगदी हळू हळू आपल्याला या शंकरपाळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अजिबात आपल्याला त्याला जास्त हलवायचे नाही. अगदी हलक्या हाताने या शंकरपाळ्या आपल्याला अशा हलवून घ्यायच्या आहेत. नंतर याला अजिबात आपल्याला हलवायचे नाही, थोड्या वेळ अशाच राहू द्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता थोड्या वेळानंतर मी त्याला पलटी करून घेत आहे. अगदी मस्त छान असा कलर आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट अशा फुललेल्या आहेत. लेयर्स तर किती छान आलेल्या आहेत. अगदी तुमच्या देखील शंकरपाळ्या अशाच बनणार आहेत. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स व्यवस्थित अशा लक्षात ठेवा आणि तुम्ही या दिवाळीला अशा मस्त अशा शंकरपाळ्या बनवा. तर आता आपण हे तेल नितरून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त अशा खुसखुशीत असतात, गरम असताना त्या नरम असतात, त्यामुळे हळूवार अशा काढायच्या आहेत. थंड झाल्यानंतर मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. तर इथे मी सर्व शंकरपाळ्या व्यवस्थित अशा काढून घेत आहे. तेल व्यवस्थित असं नितरून घ्यायचं आहे. शंकरपाळ्यांना थोडासा जर कलर आला तेव्हा थोडासा हाय फ्लेम तुम्ही केली तरी चालेल, परंतु अगोदर करायची नाही. अगदी छान ह्या शंकरपाळ्या होतात. तर तुम्ही करून बघा आणि कशा झाल्या त्या मला सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.